आकाशवाणी MUMBAI. गजेंद्र देवडा राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी सुरू असलेल्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीची अधिसूचना उद्या जारी होणार. MAHARASHTRA सह देशभरात रामनवमी उत्साहात साजरी. जॉर्जियात आयोजित मुलींच्या गणितीय ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाला 2 रौप्य आणि 2 कांस्य पदकं. पुण्याच्या सई विठ्ठल पाटीलला कांस्य पदक. आणि उद्या मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तर पुढच्या 4 दिवसात ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या काही भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी सुरू असलेल्या प्रचाराच्या तोफा आज संध्याकाळी थंडावल्या. या टप्प्यात 17 राज्यांमधल्या 102 मतदारसंघांमध्ये येत्या शुक्रवारी 19 एप्रिलला मतदान होणार आहे. त्यात राज्यातल्या नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली चिमूर या 5 मतदारसंघांचा समावेश आहे. आज दिवसभर उन्हाचा कडाका असला तरी प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी या सर्वच पक्षांचा जोरदार प्रयत्न राहिला. भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आसाममध्ये नलबाडी इथं प्रचारसभा घेतली. भाजपा प्रणित लोकशाही आघाडीचा सर्वसमावेशी राजकारणावर विश्वास असून सरकारच्या सर्व योजनांचा सर्वांनाच लाभ मिळावा असा प्रयत्न असतो, असं त्यांनी यावेळी सांगितलं. आसाम आणि इतर ईशान्येच्या राज्याकडे CONGRESS ने कायम दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला. आसाममध्ये प्रचंड प्रमाणात जैवविविधता असून ती आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याचं तसंच आसामात सेमीकंडक्टर उत्पादन उद्योग उभारण्याचं आश्वासन मोदी यांनी दिलं. त्रिपुरामध्येही नरेंद्र मोदी यांची प्रचारसभा झाली. त्रिपुरात एकत्र येऊन निवडणूक लढवणारे CONGRESS आणि कम्युनिस्ट पक्ष केरळात एकमेकांचे कट्टर शत्रू असल्याची टीका त्यांनी केली. त्रिपुरामध्ये दळणवळणाचा विकास करण्यावर आपल्या सरकारचा भर राहिला आहे, असं ते म्हणाले. आत्तापर्यंत आपल्या सरकारने केलेलं काम ही फक्त एक झलक आहे, अशी टिप्पणी त्यांनी केली. CONGRESS नेते राहुल गांधी आणि समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी आज गाझियाबाद इथं संयुक्त पत्रकार परिषद घेतली. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आणि विरोधी पक्षांच्या बाजूनं जनमत तयार होत असल्याचं राहुल गांधी यावेळी म्हणाले. MAHARASHTRAत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज रामटेक लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारात नरखेड इथे प्रचारसभा घेतली. गेल्या 1.5-2 वर्षात सरकारनं शेतकऱ्यांसाठी 45,000 कोटी रुपये दिले असून सोयाबीन, कापूस आणि संत्रा उत्पादकांच्या अडचणींवर सरकार काम करत आहे. आचारसंहिता संपल्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्यांना दिलासा दिल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. उमरेड इथं स्वतः बाईक चालवत शिंदे प्रचारफेरीत सहभागी झाले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज लाईव्ह संवादाच्या माध्यमातून नागपूर लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांना संबोधित केलं. नागपूरच्या चौफेर प्रगतीसाठी नागपूरकरांची साथ हवी आहे.
असं आवाहन त्यांनी केलं. तर CONGRESS चे नागपूरचे उमेदवार विकास ठाकरे यांनी आज नागपुरात वार्ताहर परिषद घेऊन गडकरी यांच्यावर टीकास्त्र सोडलं. गडकरी यांनी गेल्या निवडणुकीत दिलेली आश्वासनं अद्याप पूर्ण केली नसल्याचं ते म्हणाले. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातल्या गडचिरोली, आरमोरी, अहेरी आणि आमगाव या विधानसभा मतदारसंघांमध्ये आज दुपारी 3 वाजता तर ब्रह्मपुरी आणि चिमूर विधानसभा मतदारसंघांमध्ये संध्याकाळी 6 वाजता प्रचार थांबवण्यात आला. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत पडोळे यांच्या प्रचारासाठी गोंदियातून भव्य पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले सहभागी झाले होते. विदर्भातल्या पाचही जागांवर CONGRESS च निवडून येईल असा दावा पटोले यांनी यावेळी केला. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीची अधिसूचना उद्या जारी होणार आहे. या टप्प्यात 9 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात 96 लोकसभा मतदारसंघांमध्ये 13 मे रोजी मतदान होईल. त्यात MAHARASHTRA तल्या नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या 11 मतदारसंघांचा समावेश आहे. या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत 25 एप्रिलपर्यंत आहे. 26 एप्रिलला अर्जांची छाननी होईल. 29 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागं घेता येतील. आंध्र प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी तसंच ओदिशा विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठीचीही अधिसूचना उद्या जारी होणार आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघात नितीन गडकरी यांचा प्रचार करताना भाजपानं आचारसंहितेचा भंग केल्याची तक्रार प्रदेश CONGRESSनं राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे. मतदारांना प्रभावित करण्याकरता धार्मिक प्रतिकांचा गैरवापर केल्याचा आरोप या तक्रारीत केला आहे. नितीन गडकरी यांची उमेदवारी ताबडतोब रद्द करावी असं CONGRESS प्रवक्ते अतुल लोंढे यांनी म्हटलं आहे. महायुतीच्या जागा वाटपात RPIला एकही जागा मिळाली नाही, हा अन्याय आहे. परंतु नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री करण्यासाठी आपण राज्यात महायुती आणि केंद्रात NDA आघाडीला साथ देण्याचा निर्णय घेतला आहे, असं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी स्पष्ट केलं आहे. ते MUMBAI त मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघानं आयोजित केलेल्या वार्तालाप कार्यक्रमात बोलत होते. मनाचा मोठेपणा आणि संयम ठेवून विरोधकांचाही आदर राखण्याची नैतिकता आता राजकारणात दिसत नाही, असं त्यांनी यावेळी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. रामनवमी आज सर्वत्र उत्साहात साजरी झाली. अयोध्येत उभारलेल्या मंदिरात रामललांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर पहिल्यांदाच रामजन्मोत्सव साजरा झाला. सकाळपासूनच प्रभू रामाच्या मूर्तीची विधिवत अभिषेक आणि सागरसंगीत पूजाअर्चा झाली. दुपारी ठीक 12:16 गाभाऱ्यातील रामलल्लाच्या मस्तकावर सूर्यकिरणं पडली. हा किरणोत्सव पाहण्यासाठी भक्तांची अलोट गर्दी झाली होती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी रामनवमीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. MAHARASHTRA तही ठिकठिकाणी रामनवमीनिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं होतं. MUMBAI त गिरगाव परिसरातली प्रसिद्ध राम मंदिरं तसंच वडाळ्याचं ऐतिहासिक राम मंदिर इत्यादी ठिकाणी रामजन्मोत्सव साजरा झाला.
जुहू चौपाटीवर रामनवमीनिमित्त वाळू शिल्पकार लक्ष्मी गौड यांनी अयोध्येतील रामलल्लाची 10 फुटांची प्रतिकृती साकारली. नाशिकमध्ये प्रसिद्ध काळाराम मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. दुपारी 12 वाजता रामाचा पाळणा सादर झाला. त्यानंतर मुख्य गाभाऱ्यातील मूर्तीवरील पडदा दूर करत पूजा आणि महाआरती झाली. गोराराम मंदिरातही राम जन्मोत्सव साजरा झाला. शिर्डीच्या साईबाबा समाधी मंदिरात संस्थानचे अध्यक्ष आणि प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांनी सपत्नीक पाद्यपूजा केली. आज उत्सवाचा मुख्य दिवस असल्यानं भाविकांना दर्शनासाठी मंदिर रात्रभर खुलं राहणार आहे. नागपूरमधल्या श्री पोद्दारेश्वर या प्राचीन राम मंदिरात रामनवमी निमित्तानं भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यात पंजाबचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख डॉक्टर मोहन भागवत सहभागी झाले होते. जॉर्जियात 11 ते 17 एप्रिल या कालावधीत आयोजित 13व्या युरोपियन मुलींच्या गणितीय ऑलिम्पियाड स्पर्धेत भारतीय संघानं 2 रौप्य आणि 2 कांस्य पदकं मिळवली. हरियाणा गुडगावची गुंजन अग्रवालनं आणि केरळ तिरुवनंतपुरमच्या संजना फिलोचाकोनं रौप्य पदक, तर हरियाणा हिसारची लरिसा आणि पुण्याच्या सई विठ्ठल पाटीलनं कांस्य पदक पटकावलं. चेन्नई मॅथमॅटिकल इन्स्टिट्यूटचे साहिल मस्कर, अदिती मुतखोड आणि अनन्या रानडे यांनी या संघाचं नेतृत्व केलं. किर्गिस्तानमध्ये बिश्केक इथं झालेल्या आशियाई कुस्ती स्पर्धेत भारताला एकूण 9 पदकं मिळाली. त्यात 4 रौप्य आणि 5 कांस्य पदकांचा समावेश आहे. या स्पर्धेत पुरुष आणि महिला मिळून 30 कुस्तीगीर सहभागी झाले होते. पुढच्या 4 दिवसात ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या काही भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं व्यक्त केली आहे. उद्या मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तसंच झारखंड, सौराष्ट्र, आंध्र प्रदेशातील किनारपट्टीचा भाग, तेलंगणा, तामिळनाडू, पुद्दुचेरी इथंही उष्णतेची लाट येण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. पुढील 3 दिवसात देशाच्या पूर्व तसंच दक्षिण द्वीपकल्पात दिवसाच्या तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसची वाढ होण्याचा अंदाज आहे. वायव्य भारतात उद्यापासून रविवारपर्यंत गरम वारे आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. जम्मू काश्मीर, लडाख, गिलगित बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्येही पावसाची शक्यता वर्तवली आहे. पुढील 3 दिवसात पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि दिल्लीत तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी सुरू असलेल्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीची अधिसूचना उद्या जारी होणार. MAHARASHTRA सह देशभरात रामनवमी उत्साहात साजरी. जॉर्जियात आयोजित मुलींच्या गणितीय ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाला 2 रौप्य आणि 2 कांस्य पदकं, पुण्याच्या सई विठ्ठल पाटीलला कांस्य पदक. आणि उद्या मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तर पुढच्या 4 दिवसात ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या काही भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.